तर काय सांगू तुम्हाला, आता पावसाने काय केलं इथे. आम्ही बाहेर नांगाय चाललोय ते तुम्हाला दाखवता जरा. तर चला बरं नांगू. यो असा पाऊस पडला आहे ना, काय कामच केलाय पावसांच्या. बघू शकता पावसान काय काम केला इकडं ना ग. आम्ही ते हिंडाय चालू आहे नाही, पुरा इकडे हिंडते. आंब संग जाम पडले संग. हा ती पाय तिकडे वहिनी कशी लागले ना, भिजवला का काय सगळा? नाही, इकडे अख्खे वैले वाहून टाकले. यो रस्त्याच्या उहोल वाहतो लगे, गारगार वाटत इकडं. आता वरती जाऊन नांगायला लागेल. नांगू बरं वरत. या पहा इकडं काय करून टाकला आहे, शाप नुकसान करून टाकले, सगळी वाट लावून टाकले घराची.
या पाय त्या सगळी वाट लागली. या पाय मी समोर आहो, तिला दाखव जरा.
हे पाय घराची वाट लावून टाकली बरी.
हा, या पाय. ए सरपंच.
बरं वरत नांगू. असं घरमडत नाही इकडे तर पाणीच पाणी, काय बात आहे मस्त. नाही इकडे वहिनी लागली झाडासाठी. टेरेसवर आलोय ना, पाणी सगळं भरलं आहे. बघू शकता किती भारी नजारा. कोकणात पहिल्यांदाच पाऊस पडला, खामलोली गावात पडला पाऊस. बघू शकता इकडे काय पाण्यान हालत केली आहे ती. <laughs> हाय बघू शकता पावसाने कसा कहर केला इकडे, अख्खा वैली वाहत नाही. तर खूपच जोरदार पाऊस पडायला लागलेला आहे आणि <laughs> आम्ही बारीक बारीक शिकली इकडे येणार रेल्वे. ना पक्का भिजलं होतं ना घडाडत ना, पाण्यानं हालूच करून टाकलंय सगळं.
I.